तुम्हाला पण पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जाग येते का? तर याचे नेमके काय कारण आहे? हा ईश्वराचा कोणता संकेत आहे? प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते. अकारण कोणतीच गोष्ट घडत नसते. म्हणून तर आपण म्हणतोही, जे होते ते चांगल्यासाठीच होते. परंतु सगळ्या घटना अचानक घडतात का? तर नाही. प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण असते, संकेत असतात, जे आपल्याला कधी वेळेत कळतात तर कधी वेळ निघून गेल्यानंतर कळतात. पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जाग येणे यात तुम्हाला कदाचित काहीच विशेष वाटत नसेल, परंतु रोज ठराविक वेळेत जाग येते, तेही पहाटेच्या वेळी, हा ईश्वराचा संकेत आहे. तर मंडळी, पहाटे तीन ते पाच ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. या वेळेत उठल्यानंतर अनेक फायदे होतात हे आपण सगळेच जाणतो, परंतु अनेकांना ठरवून सुद्धा या वेळेत जाग येत नाही. काय आहे ईश्वराचा संकेत ही माहिती मी लॉंग व्हिडिओमध्ये दिलेली आहे. खाली दिलेल्या त्रिकोणावरती टच करा, तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. धन्यवाद.